मला कोणाला असं सांगायलाही जीवावर यायचं की माझं नाव द्याल हां तुम्ही पेपरमध्ये, मी इथे ह्याच्या ह्या नाटकात जर काम केलं किंवा या सिरियलमध्ये. मला असं नाही आवडत, कारण तुम्ही ओळखा ना माझी पोटेन्शियल, माझं कपॅबिलिटी. तीनच मा- माणसं आहेत नाटकामध्ये, तुम्ही त्याच्या आधीच्या कॅरेक्टरला देत होतात ना, मग आताही द्या, कारण मी तिची रिप्लेसमेंट करतेय. मग तिचं नाव देत होतात, मग आता तुम्हाला काय प्रिंटमध्ये जे काही छापलं जाते नंबर्समध्ये जास्त पडतो का पैसा, की तुम्ही आता माझं नाव देणं बंद केलं? मला असं वाटलं ओके काही प्रयोग असतील, काही प्रयोग मी प्रूव्ह केल्यानंतर, ॲक्च्युली मी पहिल्याच प्रूव्ह केलं होतं, पण मला असं वाटलं देतील देतील, चल जाऊ दे. नाही, नव्हतेच देत. म्हटलं ठीक आहे, आहेच आहे, पण कारण मला नाही भीक मागायला, मला नाव द्या ना माझं जरा. हे मी का करू? मला माहिती आहे मी किती केपेबल आहे, मी किती पोटेन्शियल, मी तुमचं नाटक चालवते. तुम्ही ग्रेटफुल असलं पाहिजे की कोणीतरी हिच्याऐवजी करतं रिप्लेसमेंट म्हणून, आणि ती नाट मुलगी अप्रतिम काम करते, तुम्ही स्वतःहून ते नाव द्यायला पाहिजेत. बरं मी असं म्हणते का आणि लिहा, नाव द्या, तिघांचं दोघांचं देत आहे ना, मग तिसरीचं पण द्या.